इयत्ता सातवी शिष्यवृत्ती परीक्षा क्रिएटिव रायटिंग या घटकातील स्लोगन्स या उपघटकावरील आज आपण काही प्रॅक्टिस क्वेश्चन्स पाहणार आहोत क्वेश्चन वन टू ट्वेंटी चूज करेक्ट ऑप्शन टू कम्प्लीट द स्लोगन सेव्ह वॉटर डॅश सेव्ह बोट सेव्ह मदर सेव्ह पेरेंट्स सेव्ह मदर अर्थ तर या ठिकाणी सेव्ह वॉटरच्या पुढं काय येणार सेव्ह मदर अर्थ येणार चूज टू ऑप्शन्स थिंक बिफोर यू डॅश वेस्ट वॉटर यूज वॉटर यूज इट एनी टाईम यूज इट डे टाईम तर या ठिकाणी थिंक यू थिंक बिफोर यू वेस्ट वॉटर आणि यूज वॉटर हे पर्याय येणार एक आणि दोन डोंट मेक ट्रीज डॅश वी शूड कीप देम विथ केअर फ्यू रेयर प्लेंटी आणि हार्म त्या ठिकाणी डोंट मेक ट्रीज रेअर येणार पर्याय क्रमांक दोन ॲक्सिडेंट्स ब्रिंग टियर्स सेफ्टी ब्रिंग्ज डॅश नियर डियर चियर्स आणि हिअर त्या ठिकाणी सेफ्टी ब्रिंग्स चीअर्स येणार चूज टू ऑप्शन्स प्लीज ड्राईव्ह डॅश स्लोली सेफली केअरफुली आणि फास्टली तर या ठिकाणी प्लीज ड्राईव्ह म्हणजे आपल्याला चालवा कसं म्हणायला हे सांगा सेफली आणि केअरफुली सेव ट्रीज डॅश सेव्ह प्रेझेंट सेव पास्ट सेव्ह फ्युचर नन सेव्ह ट्रीज सेव्ह फ्युचर येणार सेव वॉटर डॅश सेव्ह बॉडी सेव वेल्थ सेव मनी सेव लाईफ तर सेव्ह वॉटर सेव्ह लाईफ येणार वेअर हेल्मेट डॅश रिच होम पे फाईन रीच सेफ रिच जेल तर या ठिकाणी वेअर हेल्मेट रिच सेफ येणार ॲनिमल्स नीड वॉटर डॅश नीड वॉटर पाईप प्लांट्स रोड आणि सी तर या ठिकाणी प्लांट्स नीड वॉटर येणार ग्रीन सिटी क्लीन सिटी डॅश माय आयडिया माय आयडियल सिटी माय बिझी सिटी माय ड्रीम सिटी तर या ठिकाणी क्लीन सिटी माय ड्रीम सिटी येणार पुढचा प्रश्न पहा माय हेल्मेट डॅश माय बाईक माय कार माय मनी माय हेड तर माय हेल्मेट माय हेड येणार चूज टू करेक्ट ऑप्शन्स ईच वन डॅश रिच वन टीच वन प्लांट वन इट वन्स तर या ठिकाणी ईच वन टीच वन आणि प्लांट वन येणार दो अवर लाईफ इज हेक्टिक डॅश यूज लिटल प्लास्टिक से यस टू प्लास्टिक से नो टू प्लास्टिक यूज नॉट ॲट ऑल तर या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन से नो टू प्लास्टिक येणार माय लाईफ डॅश माय होम माय बाईक माय रूल्स माय वाईफ माय लाईफ माय रूल्स चूज टू करेक्ट ऑप्शन्स सेव्ह द एन्व्हायरमेंट डॅश सेव्ह लाईफ सेव्ह अर्थ सेव्ह होम सेव्ह फ्रॉम इलनेस त्या ठिकाणी सेव्ह लाईफ आणि सेव्ह अर्थ येणार सेव्ह टायगर डॅश सेव्ह झू सेव्ह डिअर सेव्ह प्लॅनेट सेव्ह सर्कस त्या ठिकाणी सेव्ह टायगर सेव्ह प्लॅनेट येणार पुढचा प्रश्न पहा क्लिनिंगनेस इज डॅश आवर ड्युटी डार्कनेस नेक्स्ट टू गॉडलीनेस नन तर या ठिकाणी क्लीनलीनेस इज डॅश म्हणलेला आहे नेक्स्ट टू गॉडलीनेस येणार आहे पर्याय क्रमांक तीन क्लीन अँड ग्रीन इज डॅश आवर वे आवर परफेक्ट ड्रीम युअर वर्क आवर वर्क तर या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन आवर परफेक्ट ड्रीम येणार चूज टू ऑप्शन्स प्लास्टिक गिव्ज अ हँड बट इट इज पोलूटिंग आवर डॅश लँड अर्थ बाईक आणि गेम तर या ठिकाणी पर्याय क्रमांक एक आणि दोन लँड आणि अर्थ येणार